अकोट तालुक्यातील अमिनापूर गावाचा संपर्क चंद्रिका नदीला आलेल्या पुरामुळे पूर्णतः तुटला आहे. पर्यायी रस्ता नसल्यामुळे शेकडो ग्रामस्थ गावातच अडकले आहेत. सरकारच्या दुर्लक्षामुळे दरवर्षी याच त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अकोट तालुक्यातील मुंडगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतील अमिनापूर गाव सध्या पूर्णतः Jalbandi मध्ये अडकले आहे. कारण या गावातून बाहेर पडण्यासाठी असलेला एकमेव रस्ता म्हणजे चंद्रिका नदीतून जाणारी वाट. मात्र गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चंद्रिका नदीला पूर आला आहे आणि परिणामी हा मार्ग पूर्णतः बंद झाला आहे. अमिनापूर या गावात सुमारे 200 घरे आहेत आणि शेकडो ग्रामस्थ सध्या गावातच अडकले आहेत. या गावात येण्यासाठी किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी पर्यायी मार्गच नाही. त्यामुळे ग्रामस्थ जीव मुठीत धरून नदी पार करताना दिसत आहेत. काही जण 5 फूट पाण्यातून धाडसाने नदी पार करीत आहेत. मात्र हा प्रवास जीव घेणारच ठरतोय. या भागातील ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षांपासून नदीवर पक्का पूल बांधण्याची मागणी करत आहेत, परंतु सरकारकडून वा प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. दरवर्षी अशीच पूरस्थिती निर्माण होते आणि गावकऱ्यांना हाल सहन करावे लागतात. आता ग्रामस्थांनी संबंधित विभागाला या गंभीर समस्येकडे लक्ष देण्याचे आवाहन केले आहे, कारण हे दुर्लक्ष एका मोठ्या अपघाताचे कारण ठरू शकते.